मला मोठं करीत जगण्याचं बळ दे. गिजर झिजर स्त्री मनाचा ठाव घेण्यास, दुःख पेलण्यास. माननीय सत्यभामाताई चंद्रकांत कानडी यांनाही विनंती की त्यांनी प्रति आपल्याकडे दीप, दिवा याच्या पूजनाचं अनन्यसाधारण असं महत्व आहे.
हे बघ, इथे बस, इथे बस.
दीपम हरतु पापम दीपम हरतु तम. अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा रस्ता दाखवणारा, वाट दाखवणारा हा दिवा की जे आज कुठून तरी आपल्याकडे पाहतायत आणि अत्यंत प्रेमळ आणि ममतेच्या नजरेने नक्कीच आज ते या सगळ्या सोहळ्यामध्ये आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांनाही विनंती आहे, माननीय न्यायमूर्ती साहेब.
वाले पण तयारीत आहेत. मी सर्वांना एक विनंती करेल, कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नका. मला माहिती आहे आजकाल कोणी मानत नाही श्राद्धाचं जेवण वगैरे, पण परत एकदा सांगतो, हे श्राद्धाचं जेवण नाही आहे. श्राद्ध दोन दिवसापूर्वीच घरी झालं. हे फक्त त्यांच्या स्मरणार्थ जे पुस्तक प्रकाशन आहे त्याच्या निमित्त जेवण आहे. त्यामुळे सर्वांना विनंती, कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नका. आभार प्रदर्शनामध्ये मला विशेष नाव घ्यावंसं वाटतं, माननीय श्री हेरंबजी कुलकर्णी सर यांनी आपला बहुमूल्य वेळ इथे दिला, आपल्याला मार्गदर्शन केलं. न्यायमूर्ती वसंत पाटील सर जे खूप नावाजलेले त्यांच्या काळातले न्यायमूर्ती होते, त्यांनी अनेक मोठ्या मोठ्या खटल्यांचे निकाल दिलेत. तुम्हाला बिलीव्ह होणार नाही, सलमान खानचा जे कार अपघात झाला होता त्याचा जो प्राथमिक निकाल होता तो न्यायमूर्ती वसंत पाटील सरांनीच दिला होता त्याच्या विरोधात. त्याचप्रमाणे माझे मित्र आणि एक चांगले मार्गदर्शक श्री अभिजितजी दिघोळे सर, त्यांनी त्यांचा खूप बहुमूल्य वेळ इथे दिला. माझ्या एका फोनवर ते इथे आले, मला त्याबद्दल खूप आनंद होतो. आमची खूप चांगली मैत्री आहे, नेहमी विचाराची देवाणघेवाण होत असते. माझा भाचा ज्याच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला, हर्षवर्धन बोराडे, पुंजाभाऊजी सांगळे ज्येष्ठ उद्योजक जे इथे उपस्थित होते, खूप वेळ दिला त्यांनीही. त्याचप्रमाणे प्राध्यापक मुंगसे सर आणि आमचे मोठे बंधू माननीय अरुण घोडराव सर, सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ दिला. मी खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे सर्व नातेवाईक, माझी बहीण, माझी पत्नी, आमच्या वहिनी, सर्वांच्या वतीने मी आपण इथे उपस्थित राहिले त्याबद्दल आभारी आहोत. सर्वांना विनंती, कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नका. वडिलांबद्दल एकच सांगतो की त्यांनी गरीब लोकांवर खूप प्रेम केलं. त्यांना गरिबीशी प्रेम होतं, कारण की त्यांनी खूप झगडत ते लहानाचे मोठे झाले. त्यांनी जे पुस्तक लिहिलं आहे उमाळा, याला तुम्ही असाच भरभरून प्रतिसाद द्यावा आणि ते पुस्तक तुमच्या संग्रही ठेवावं. त्याच्यातून जे काय नाममात्र तुम्ही मदत करणार आहे ती आमच्या ग्रीन रेव्होल्युशन संस्थेला त्याची खूप मोठी मदत होईल. आणि मी मॅडमला विनंती करतो कार्यक्रमाचा समारोप करावा.
आजचा दीपप्रज्वलन होत आहे. कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. आजही प्रत्येक घरातनं तिन्ही सांजेला आपल्याला हा श्लोक जो आहे तो आपल्या कानी पडतो. मांगल्य पावित्र्य याचं प्रतीक म्हणजे दिवा. आणि खरोखरच हाच दिवा आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या जीवनाच्या वाटेमध्ये आपल्या अनेक मोठे खटले जे आहेत ते न्यायमूर्ती माननीय पाटील साहेबांनी त्यांच्या न्यायालयामध्ये चालवले होते. प्रसंगावधान राखत त्यांनी ते खटले अतिशय निष्ठेनं आणि न्यायानं आणि तितकेच पारदर्शक पद्धतीनं हाताळले. त्याचबरोबर न्यायमूर्ती श्रीयुत पाटील हे गेल्या तीस वर्षापासून साहित्य क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. त्यांनी अडीचशेहून अधिक कविता रचलेल्या आहेत. तेवीस वर्षापासून ते प्रत्येक वर्षी साहित्य संमेलनामध्ये हजेरी लावत असतात. कायदा आणि संविधानावर त्यांचे ठिकठिकाणी मार्गदर्शनही भाषणं त्यांची असतात. त्यांना राजकारणातल्या अनेक नामवंत अशा राज्यातल्या, माफ करा, राज्यातल्या अनेक महेंद्र कानडी जी यांना अशी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर येऊन आदरणीय माननीय न्यायमूर्ती साहेब यांचं स्वागत करावं, सत्कार करावा. यानंतरचे विशेष अतिथी म्हणून, वक्ते म्हणून आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले माननीय श्रीयुत हेरंब कुलकर्णी, सर, आणि यातनं ती स्वतःची एक प्रतिभा जी आहे ती समोर आणत असते. संजीवनी मराठेंनी तर इतकं छान म्हटलेलं आहे की कशी अचानक जनी प्रगटते मनातली उर्वशी, मी न कुणाला सांगायाची कविता स्फुरते कशी. तर अशी ही कविता आणि अशा ह्या कवितांची जी एक मालिका जिला आपण कविता संग्रह म्हणतो आणि उमाळा हा जो एक कविता संग्रह आज आपण इथे प्रकाशित करणार आहोत, त्याचा प्रास्ताविकासाठी, या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकासाठी मी माननीय श्रीयुत हर्षवर्धनजी बोराडे यांना इथे आमंत्रित करते की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपण सर्व मान्यवर आणि व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुणे यांचे मी स्वागत करतो. निर्माण व्हायला पाहिजे होता, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव हा कविता संग्रह आज आपल्याला त्यांच्या पहिल्या स्मृतिदिनाला प्रकाशित करावा लागत आहे. खरं तर कानडी सरांचे आणि आमच्या कुटुंबाचे गेल्या चाळीस वर्षापासूनचे खूप जुने संबंध आहेत, हे अख्ख्या सिन्नर तालुक्याला माहिती आहे. कानडी सर आपल्यातून निघून जाणे आपण एका लोककलावंताला आपण गमावलेला आहे. कानडी सर, नंदू गुजर, अरुण घोडेराव ह्या आणि माझे वडील या चौघांची, शिवाय विलास पाटील या चौघ पाच जणांनी.
साहेब हे आज प्रमुख वक्ते लाभलेले आहेत आणि आज ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी आपण जमलेलो आहोत, प्रथम वर्षाच्या निमित्ताने आमचे मित्र स्वर्गीय चंद्रकांतजी कानडी सर, त्यांच्या सौभाग्यवती ज्यांना ते आवडीनं राणी म्हणत होते, त्यांचे मुलं, दोन मुलं दोन मुली, हा सर्व मित्रपरिवार आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, ज्येष्ठ उद्योजक आणि कानडी सरांचे मित्र पुंजाभाऊ सांगळे, ज्यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या म्हणजे कवीचं कार्य, काव्य लेखनाचा प्रपंच संपूर्ण अव्याहत आपल्या खांद्यावर घेतला, की अरुणजी घोडेराव राष्ट्रसेवा दलाच्या माध्यमातून ज्यांनी काव्य निर्मिती केली ते विलाजी पाटील समवेत आहेत, समोर बसलेले आहेत. सर्व या क्षेत्रातील, साहित्य क्षेत्रातील आमचे किरणजी भावसार, ही सर्व मंडळी साहित्य क्षेत्रातील रवींद्र कांगणे आदी सर्व मान्यवर, ज्यांच्या एक आशीर्वाद ज्यांना लाभलेला आहे ते आमचे शाहीर स्वप्नील डोंबरे, आनंदभाऊ, त्यांचे बंधू, ही सर्व मंडळी आपल्या परिसरातील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, आज सरांचा प्रथम वर्ध प्रथम वर्षश्राद्ध ज्याला आपण म्हणतो, एक फक्त वर्षश्राद्धासंबंधी एकच आपली कल्पना सांगतो. मनुष्य जन्माला आल्यानंतर त्याला सोळा संस्कारातून जावं लागतं. गर्भाधानपासून, पुसवनपासून, त्याच्या बारशापासून, त्याच्या जन्मापासून, पाचवीपासून बारसं, हळद, लग्न, दहनविधी, पार अंत्यसंस्कार आणि नंतर दहावं आणि वर्षश्राद्ध हा शेवटचा कार्यक्रम. या सर्व गोष्टी झाल्यानंतर त्या मोहमाया पाशातून आपल्याला मुक्त होण्यासाठी माऊलींनी एका ओळी म्हटलंय, म्हणून भलतेने येत न्हावे, प्रयागी महादेवी विश्वरूपा ते पावे, येतुलेनी संसारा देयावे तिलोदक. इथून पुढे त्यांना मुक्ती मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. आज आपल्या एका भक्तिरसामध्ये भक्तीचा जिव्हाळा आणि प्रेमाचा उमाळा, माणसाला भक्तीचा जिव्हाळा असावा लागतो कानडी सर, आणि प्रेमाचा उमाळा यावा लागतो. आमचे स्वर्गीय चंद्रकांतजी कानडी सर यांना स्त्रियांविषयी प्रेमाचा उमाळा होता. मुली असोत, स्त्रिया असोत, आपल्या घरापासून सुरुवात होती त्यांची. ज्याला पुरुषप्रधान संस्कृती त्यांना पूर्णतः माहीत होती. पुरुषप्रधान संस्कृती बंधनाला लादण्यात पटायत असते, ही स्त्रियांवर अत्याचार करते हे त्यांना जाण होती. आपल्या कवितेतून पदोपदी ते नुसते शाब्दिक रचना करत नव्हते, तर त्यांच्या जे मना अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, आवरिता परी आवरेना, अंतरंगातून त्यांच्या येत होतो. नुसता शब्दाचा छल करणारे कवी नव्हते ते. नुसतं पाण्याच्या नळावर घेतले तर तो तू कळशी आणि मी हंडा, याची कविता त्यांची मला वाटतं बरीचशी प्रसिद्ध आहे. कळशी आणि हंडाची अरुण घोडेराव सांगतील ते त्या बाबतीत. परंतु या बाबतीत एक ज्याला आपण चालतं बोलतं व्यासपीठ म्हणतात, चालता बोलता कवी म्हणतात, मी त्यांना बरेच वर्ष त्यांनी सोनांब्याला सेवा केलेली आहे. रसास्वाद मंडळामध्ये अतिशय मनोभावे सेवा केली. त्यांचे मित्र आहेत फार, म्हणजे किनीकर सर असतील, त्यानंतर मधुकर सर असतील, जाधव सर, त्यानंतर त्यांचे आपले दराडे सर असतील.
यावं. साठी लाभलेले मान्यवर अतिथीगण माननीय न्यायमूर्ती वसंतराव पाटील साहेब, त्याचबरोबर माननीय श्रीयुत हेरंब कुलकर्णी साहेब, अभिजित दिघोळे साहेब, माननीय पुंजाभाऊ सांगळे साहेब, या सर्व मान्यवरांना अशी विनंती करते की त्यांनी पुस्तकाचं विमोचन करावं. पुस्तकाचं प्रकाशन इथे झालेलं आहे. या पुस्तकाच्या अर्पण पत्रिकेमध्येच माननीय चंद्रकांतजी कानडी साहेब यांनी असं म्हटलेलं होतं, एक एक विडी वळीत तारुण्य जाळीत मला मोठं करीत जगण्याचं बळ दे.
गिजत झिजत स्त्री मनाचा ठाव घेण्यास, दुःख पेलण्यास शिकवणाऱ्या दिवंगत आई जयवंताबाईस सादर अर्पण. हा उमाळा जो आहे तो आत्ताच जसं सरांनी सांगितलं की हा प्रेमाचा उमाळा आहे, मायेचा उमाळा आहे आणि ममत्व, मातृभाव, मातृहृदय लाभलेल्या कैलासवासी चंद्रकांतजी कानडी सर यांचे शब्द या पुस्तक रूपानं, त्यांचे विचार, त्यांचा आवाज.
माझ्या वडिलांना आपण म्हणतो आत्म्याला शांती जी मिळते ती खऱ्या अर्थाने मिळाली असेल, कारण की त्यांनी कधी कल्पनाही केली नसेल की एवढे मान्यवर आज त्यांच्या पुस्तक प्रकाशनासाठी इथे उपस्थित असतील. त्याचप्रमाणे सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम नाहीये. घरच्यांची इच्छा होती, त्यामुळे दोन दिवसापूर्वी वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आम्ही घरी केला. हा फक्त पुस्तक प्रकाशनाचाच सोहळा आहे, कारण की आमचे वडील जे होते ते श्राद्ध दहावे तेरावे हे कधीच मानत नव्हते. त्यांचा विरोध नव्हता, पण ते स्वतः मानत नव्हते. ते नास्तिक नव्हते, ते देवाला नमस्कार करायचे, पण ते अंधश्रद्धाळू नक्कीच नव्हते. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की दादा, मी जेव्हा जाईल, माझ्याशी पर्सनली बोलले होते की तू तुझे केस काढू नकोस. मला नाईलाज असतो काढावे लागले, थोडेसे ठेवले होते मी, तरी मला खूप जणांनी विचारले की तू केस का नाही काढले, पण मला माझ्या वडिलांच्या प्रेमापोटी मी ते त्यांचा शब्द पाळला होता. मी इथे जे उपस्थित मान्यवर आहेत, मित्र आहेत, आप्तेष्ट आहेत, माझे जवळचे मित्र आहेत. ॲक्च्युली आम्हाला अपेक्षित होतं की साडेदहाला कार्यक्रम शार्प चालू होईल, पण आमचे जे केटर आहेत चंदूजी मुत्रक, ते मला बोलले की सिन्नरचे लोक उठतातच दहा वाजता. तरी ठीक आहे, जे उपस्थित आहेत त्यांचा मी खूप ऋणी आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीने सर्वांचे खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. मी, माझे मोठे बंधू महेंद्र कानडी, माझ्या दोन बहिणी अलका, तृप्ती, माझी पत्नी सुचिता, माझ्या मोठ्या वहिनी सुनीता वहिनी, त्याचप्रमाणे माझे मोठे दोन भाचे अमित, अनुजा, माझे लहान भाचे वेदांत, विशाखा, माझी मुलगी काया, माझा पुतण्या शंतनू आणि नव्यानेच आमच्या कुटुंबात सहभागी झालेले आमची सुनबाई साक्षी, आम्ही सर्वांच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या वडिलांच्या दोन मानसकन्या ज्या आमच्या मोठ्या बहिणी आहेत, अलका अरुण घोडेराव ही आमची सगळ्यात मोठी बहीण आणि शकुंतला शंकर बोराडे ही आमची दुसरी बहीण. आम्ही सर्वांच्या वतीने सर्वांचे खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि पुढचं सूत्रसंचालन मॅडम तुम्ही कंटिन्यू करा.
मंडळी, आपल्याकडे संतांनी म्हटलेलेच आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. खरोखरच कैलासवासी चंद्रकांतजी कानडे सर यांचं जीवनच असं होतं की सम जे मी जे काही कमवेल, माझं जे काही हक्काचं असेल तो एक भाग आणि उरलेला भाग जो आहे तो समाजासाठी. आला वाई रानवारा घुमवित शिळ, आठवणी माहेरच्या उठ उरामधी कळ. आला वाई रानवारा घुमवित शिळ, आठवणी माहेरच्या उठ उरामधी कळ. सांगू काय सये तुला, सांगू काय सये तुला, मायेची माया न्यारी, आईच्या सांग्याव्यानं मना वाढते उभारी. आईच्या सांग्याव्यानं मना वाढते उभारी, बहीण भाऊ चुलता चुलती, सगळं कुटुंब याच्यामध्ये सामावलेलं आहे. बहीण भाऊ चुलता चुलती, जाती उसाच्या गुऱ्हाळा, बैल चरकाचा भर, बैल चरकाचा फिर, गळा वाजे घुंगर माळ. भाऊ माझा पहिलवान, भाऊ माझा पहिलवान, करी झोंबी बाई न्यारी, जीव लावी गाव सारा, पडे गळा त्याच्या विजय माळ, पडे गळा त्याच्या विजय माळ. अशी माहेरची ओढ जी आहे स्त्री मनाला लाव लागत असते आणि तिला प्रचंड असा अभिमान असतो आणि ते तिचं ती तिची अस्मिता असते. माहेर म्हणजे तिची ओळख असते, तिचं ममत्व असतं, तिचं मातृत्व असतं. आणि त्याच्याविषयी बोलताना, माहेरचं गोड कौतुक करताना तिचे शब्द थकत नाहीत. आणि कवीने लिहावं हे खरोखरच म्हणजे खूप विचार करण्यासारखं आहे स्त्री मनाला. आणि खरं आणि वाटतं की खरंच कविता नसते लहान, कविता नसते महान, कवितेसाठीच आयुष्य ठेवावं लागतं गहाण, तेव्हाच अशा कविता जन्माला येतात. यानंतर मी कैलासवासी चंद्रकांतजी कानडे सर यांचे मानसपुत्र
आपण सर्वांनी ते पुस्तकं वाचावं. ह्याच रूपाने कानडी सरांच्या जीवनात त्यांनी जे जे केलं, जे उपभोगलं, जे पाहिलं, त्या सर्वांचं तुम्हाला थोडीफार माहिती होईल. पुन्हा एकदा कानडी सरांच्या आत्म्याला मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आयोजकांनी मला बोलायची संधी दिली, त्यांचे आभार मानतो आणि थोडासा कार्यक्रमांचा अजून रेटा मागे असल्यामुळे आपल्या सर्वांची परवानगी घेतो, रजा घेतो. धन्यवाद.
असंच आहे. एक सुभाषितकार म्हणतात की गुरुनाम शोभते शिष्या, शिष्यानाम गुरुस्तथा, उभयताम शोभते शाल्याम, शाल्याम शोभतसे पुरम. गुरुमुळे शिष्याला आणि शिष्यामुळे गुरुला आणि दोघांमुळे शाळेला, त्या शहराला, त्या गावाला शोभा येते आणि त्या गावामुळे देशाला शोभा येते. असं एक अतुलनीय असं काम करणारे, कार्य करणारे, ज्ञानदानाचं कार्य करणारे कैलासवासी चंद्रकांतजी कानडी सर यांना पुन्हा एक वार नमन. त्यांचा उमाळा हा काव्यसंग्रह आत्ताच नुकताच इथे आपण प्रकाशित केलेला आहे. त्यांच्याविषयी आपलं
कुठल्याही प्रकारचे दुखवटे द्यायचे नाहीये.
ए जरा तृप्ती आता नाही पण म्हणता येत नाही आता. ए किती घ्यायची का? चालेल.